राजकीय क्षेत्रातील वजनदार व्यक्तिमत्व स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांचे कट्टर समर्थक मान्य उत्तम बापू दत्तात्रय चोथे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य प्रकाश बापू कदम, मान्य पंकज भैया दबडे, मान्य आशिष शहा, मान्य अमित शहा, मान्य शैलेश रसाळ, मान्य सुनील मेटकरी व मान्य विकास शिंदे. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. रेणावी गावच्या सचिन बामणे या नारळ विक्रेत्याने युवा नेते सुहास बाबर यांच्या कामाच्या पद्धतीवर फिदा होऊन एक शपथ घेतली आहे. जोपर्यंत युवा नेते सुहास बाबर आमदार होत नाही तोपर्यंत मी पायात चप्पल घालणार नाही. सचिन बामणे हे रेवणसिद्ध मंदिरात नारळ विक्रेते आहेत. सचिन बामणे यांनी श्रावण संपल्यावर ही शपथ घेतली असून तेव्हापासून ते पायात चप्पल घालत नाहीत. माझ्या राजकीय नेत्यावर माझे मनापासून प्रेम यासाठी जडले की स्वर्गीय अनिल भाऊंप्रमाणे युवा नेते सुहास बाबर यांनीही मतदारसंघाबरोबर आमच्या रेणावी गावावर विकास कामांबरोबर पाण्याचा प्रश्न सोडवण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. यासाठीच ते पुन्हा आमदार व्हावेत यासाठी पायात चप्पल न घालण्याची शपथ घेतल्याचे त्यांनी सांगितले.
नमस्कार, मी वैभव कुलकर्णी Prime News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Prime News ची वारी विविध गावात फिरत असते. त्याच अनुषंगाने आज आपण एका अशा अवलियाला भेटायला आलोय ज्याने विधानसभेसाठी आपल्या नेत्यावरती असलेल्या प्रेमापोटी रेवणसिद्ध गावचा हा अवलिया आहे, त्याने देवाकडे असं साकडं घातलंय की जोपर्यंत त्यांचा नेता आमदार होत नाही तोपर्यंत चप्पल पायात घालणार नाही, अशी काही ही कहाणी आहे. तोच सचिन बामणे रेणावी गावचा बाबर गटाचा समर्थक आहे, त्याच्याशी आज आपण बातचीत करणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल तुम्ही, चप्पल कशासाठी पाळले?
चप्पल यासाठी पाळले की अनिल बाबर यांचे काम खूप मोठे आहे आणि त्या कामातनं ते कामाचं ऋण फोडण्यासाठी मी हा चप्पल म्हणजे जोपर्यंत सुहास भैया आमदार होत नाही तोपर्यंत मी पाय चप्पल घालणार.
सुहास भैया जोपर्यंत आमदार होत नाहीत तोपर्यंत. आता सुहास भैयांना एकंदरीतच उमेदवारी मिळेल अशी चिन्ह दिसतात. तुम्ही काय सांगाल? आता तुम्ही एवढा मोठा पण केलाय, भैया आमदार होतील का?
100% होतील आणि शिवसेनेची उमेदवारी ह्या गटामध्ये सुहास बाबरनाच मिळणार आहे.
विविध गट तटामध्ये त्याचप्रमाणे विविध जे विधानसभेच्या आखाड्यात उतरलेले नेते आहेत त्यांच्याकडून असं म्हणलं जातंय की टेंभू योजना फारशी कामाची नाही आहे, त्याबद्दल काय सांगाल?
टेंभू योजना जे आता 40 गावं आहेत त्या 40 गावासाठी पाणी ही महत्त्वाचा विषय आहे आणि ती गरजेचीच आहे. आणि टेंभू योजना ह्याच पुढल्या वर्षी म्हणजे एक साधारण 12 महिने कामाला लागतील, 12 महिने किंवा 15 महिने, त्यानंतर आपल्याला याचा फरक जाणवेल.
आज स्वर्गीय अनिल भाऊ बाबर आपल्यामध्ये नाही आहेत आणि त्यानंतर 6व्या टप्प्याचं काम पूर्ण झालंय. भाऊंबद्दल काय कार्यकर्ता म्हणून मनात काय वाटतंय काय?
भाऊंसाठी भाऊंचं हे जे टेंभूसाठी त्यांनी पूर्ण आयुष्य आपलं पणाला लावलं. आता भाऊ पाहिजे होते आणि आम्ही आता सुहास भाईंच्या रूपात अनिल भाऊंना पाहतोय.
किती दिवस म्हणजे आता किती एक साधारणतः 1-2 महिन्याचा कालावधी राहिलाय आणि तुम्ही जो चप्पलचा त्याग केलाय तो कायमस्वरूपी म्हणजे येणाऱ्या निकालापर्यंत तुम्ही तसाच ठेवणार का, यात काय बदल घडणार?
ज्या वेळेला सुहास भैया आमदार होती त्यानंतरच मी पाय चप्पल.